गोमातेने सांगितले मनुष्य गरिबी कधी भोगतो, एकदा नक्की ऐका, गरिबी कधीच राहणार नाही. नमस्कार मित्रांनो, shreeswamisamarth. सर्वप्रथम सर्वांच्या आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजची कथा खूपच ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायी अशी आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गोमातेला मातेचा म्हणजेच आईचा दर्जा दिला जातो. हा कथामध्ये गोमातेने सांगितले आहे की माणूस गरीब का राहतो, अशी कोणती कारणं आहेत की ज्यामुळे मनुष्याला गरिबी भोगावी लागते. मित्रांनो, गोमातेला तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. जेव्हा देवता आणि असुर यांच्यामध्ये समुद्रमंथन झाले होते तेव्हा अन्य रत्नांसोबत समुद्रमंथनातून गोमातेची उत्पत्ती सुद्धा झाली होती आणि गोमातेला मानवजातीचे उद्धारासाठी या कलियुगात पाठवलं गेले आहे. तर मित्रांनो, आजची जी कथा आहे ती कथा तुम्ही पूर्णपणे ऐकली तर तुम्ही जीवनात गरीब मुळीच राहणार नाहीत. जर तुम्ही ह्या कथेला ध्यानपूर्वक ऐकेल, ह्या कथेमध्ये सांगितल्या गोष्टी तुमच्या आचरणात आणणार तर तुम्हाला या गोष्टीचा लाभ आवश्यक पाहायला मिळेल. मित्रांनो, कथा सुरू करण्यापूर्वी माझी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही जर shreeswamisamarth ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कमेंटमध्ये जय गोमाताचा जयघोष करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आपण कथेची सुरुवात करूया. मित्रांनो, एका नगरामध्ये एक शेतकरी आणि त्याची बायको राहत होते. तो शेतकरी खूपच गरीब होता. त्याच्याकडे धनाची प्रचंड प्रमाणात कमी होती. त्या शेतकऱ्याची बायको गर्भवती होती. काही दिवसानंतर त्या शेतकऱ्यांच्या बायकोने खूपच सुंदर अशा पुत्राला जन्म दिला. परंतु मुलाला जन्म दिल्यानंतर काही दिवसानंतर त्या शेतकऱ्याच्या बायकोचा देहांत झाला. आता शेतकऱ्यावर दुखाचा मोठा डोंगर कोसळला होता. आधीच तो शेतकरी गरीब होता आणि त्याचबरोबर मुलाची सुद्धा जबाबदारी, त्याचं पालनपोषण, काळजी सुद्धा शेतकऱ्यांच्या अंगावर आली होती. बायको नसल्यामुळे त्याला खूपच त्रास होऊ लागला होता. त्या छोट्याशा बाळाला तहान भूक लागत असे, परंतु त्या शेतकऱ्यांकडे दुधाची कोणतीही साधन न होते. त्या बाळाची आई मेली होती आणि त्या शेतकऱ्यांकडे गाय सुद्धा न होती की तिचं दूध पाजून तो बाळांचं पालन पोषण करू शकेल. मुलगा भुकेने जोरजोरात रडायचा तेव्हा तो शेतकरी तांदूळ शिजवायचा व त्याचं पाणी काढून बाळाला पाजवायचा, परंतु त्यामुळे बाळाची भूक शांत न होत होती. त्याला तर दूधच होत हवं होतं.
अशाच प्रकारे दोन दिवस निघून जातात. एका दिवशी शेतकऱ्यांचा मित्र शेतकऱ्याच्या घरी येतो आणि शेतकऱ्याची अशी अवस्था पाहून तो शेतकऱ्याला म्हणतो, ए मित्रा, आमच्या नगराजवळ एक जंगल आहे. त्या जंगलामध्ये एक महात्मा राहतो.
त्याच्याकडे एक गाय आहे. तू त्याच महात्माकडे जा आणि त्या महात्माकडे त्यांची ती गाय देण्याची विनंती कर. मला पूर्ण विश्वास आहे की तो महात्मा तुला त्याची गाय नक्कीच देईल. तेव्हा तो शेतकरी मित्राचं हे बोलणं ऐकून पुढच्याच दिवशी त्या महात्माला भेटण्यासाठी जायचं निश्चय करतो. शेतकरी त्याच्या बाळाची जबाबदारी शेजाऱ्यांच्या एका महिलांकडे सोपून महात्माला भेटण्यासाठी निघतो. सकाळची संध्याकाळ होते, परंतु तो शेतकरी चालतच असतो. अखेर चालता चालता तो महात्मा झोपडीजवळ पोहोचतो आणि त्या महात्माच्या झोपडीत जाऊन तो शेतकरी त्यांना प्रणाम करतो आणि म्हणतो, हे साधू महाराज, माझ्या पत्नीनं एका बालकाला जन्म दिला आहे, परंतु त्या बालकाचं दुर्दैव एवढं आहेत की जन्माला आल्यावर त्याची आई ते जग सोडून निघून गेली. आता तो माझा बालक भुकेमुळे व्याकुळ झाला आहे. त्याला आवश्यक असणारे दूध कुठून घ्यावे हा मोठा प्रश्न माझ्यासमोर आला आहे. त्यामुळेच मी तुमच्याकडे तुमची गाय मागण्यासाठी आलो आहे. कृपा करून तुम्ही मला तुमची गाय द्यावी, ज्यामुळे गाईच्या दुधामुळे माझ्या बालकाची भूक शांत होईल. तेव्हा तो महात्मा म्हणतो, हे शेतकरी, मी तुला ही गाय नक्कीच देईन. तुझ्यावर ज्या प्रकारे संकट आलं आहे, तुझ्या बालकाची आणि तुझी जी अवस्था होत आहे ती मी पूर्णपणे समजू शकतो. मी हे गाय तुला नक्कीच देईन, परंतु माझी एक अट आहे. जेव्हा तू या गायीला तुझ्या घरी घेऊन जाशील तेव्हा हिची पूर्ण काळजी तू घ्यायची. तिच्या खाण्यापिण्याची, स्वच्छतेची सर्व काळजी तू घ्यायची आहेस. वेळेच्या वेळी तिला चारा पाणी दे आणि सकाळी तू भोजन करण्या अगोदर गाईला एक भाकरी अवश्य खायला दे. कारण ज्या घरामध्ये गाय मातेला जाते तिथे रिद्धी सिद्धी दाता आणि भाग्याचे विधाता सुद्धा पोचतात. या गायीला तुझ्या घरी नेल्यानंतर तू गायीची नियमित सेवा कर. स्वतः भोजन करण्यापूर्वी रोजच्या रोज ह्या गायीला एक भाकरी तू आवश्यक खायला दे आणि हिच्या स्वच्छतेची सुद्धा काळजी घे. तू जर असं नियमितपणे केलंस तर तुझ्या घरात धनाची कोणतीच कमतरता राहणार नाही. माझी एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा तुझी गरज पूर्ण होईल तेव्हा ही गाय दूध देणं बंद करेल, परंतु तेव्हा तू ह्या गायीला सोडून देऊ नको. जर असं केलंस तर तू पुन्हा पूर्वीसारखा गरीब बनशील. मी जे काही सांगितलं आहे ते व्यवस्थित लक्षात ठेव, यामध्ये कोणतीही चूक करू नकोस.
शेतकरी म्हणाला, हे महात्मा, तुम्ही जे काही म्हणाला आहात ते मला व्यवस्थित समजलं आहे. मी या सर्व गोष्टीची काळजी घेईन. तुम्ही मला हे सांगा की तुम्हाला ह्या गायीच्या बदल्यात किती शुल्क हवे आहे? तेव्हा तो महात्मा म्हणाला, मला तुझ्याकडून कोणतेही शुल्क नको आहे. मी तुला ही गाय भेट म्हणून देत आहे. मी तुझ्याकडून शुल्क घेऊन काय करणार आहे? मी एक संन्यासी आहे. मला धनदौलताची लोभ नाही आणि मला त्याची गरजही नाही. महात्माचे बोलणं ऐकून शेतकरी महात्माला प्रणाम करतो आणि गोमातेला सोबतच घरी घेऊन येतो. त्याच्यानंतर गाईला चारा पाणी दिल्यानंतर गाईचं दूध काढून तो त्याच्या बाळाला दूध पाजतो. अशाच प्रकारे शेतकरी त्या गाईची रोजच्या रोज नियमितपणे सेवा करू लागला. खूप मेहनतीने तो गाईची सेवा करायचा. गाईची आंघोळ करणे, सकाळी उठल्यावर स्वतः भोजन करण्यापूर्वी गाईला एक भाकरी खायला देणे, हे सर्व कार्य तो नियमितपणे करू लागला होता. आता त्या शेतकऱ्याचा मुलगा हळूहळू मोठा होऊ लागला होता. त्याचसोबत शेतकऱ्याची परिस्थितीसुद्धा बदलत चालली होती. तो दिवसगणित श्रीमंत होत चालला होता आणि अशाच प्रकारे शेतकऱ्याचं जीवन आता अधिक सुखी बनलं होतं. शेतकऱ्याने आता त्याच्या घरामध्ये नोकरसुद्धा ठेवले होते. त्याला जर कुठे बाहेर जायचं असेल तर गायीची पूर्ण जबाबदारी तो नोकरांवर सोपवायचा. नोकरांना तो सांगायचा की गायीला कोणत्याही प्रकाराचा त्रास होता कामा नये, मी येईपर्यंत गायीची पूर्ण काळजी तुम्ही घ्यायची. असं म्हटल्यानंतर तो शेतकरी त्याच्या कामासाठी निघून जायचा आणि परत आल्यानंतर पुन्हा गोमातेच्या सेवेमध्ये लागायचा. काही दिवसानंतर एका दिवशी गोमातेने दूध दिलं नाही. तेव्हा त्या शेतकऱ्याने विचार केला की काहीतरी कारण असेल की ज्यामुळे गोमातेने आज दूध दिलं नाही. परंतु गायीने पुढच्या दिवशी पुन्हा दूध दिलं नाही आणि अशाच प्रकारे गायीने दूध देणं बंद केलं. गायीने दूध देणे बंद केल्यामुळे शेतकऱ्यांच्या गायीकडे लक्ष कमी होऊ लागलं. आता शेतकरी गायीकडे दुर्लक्ष करू लागला होता. पूर्वी तर शेतकरी गायीकडे नियमितपणे यायचा, तिची आंघोळ करायचा, तिला चारा पाणी खायला द्यायचा. परंतु आता हळूहळू त्यांनी गायीकडे पाहणं सुद्धा बंद केलं होतं. गायीने काही खाल्लं आहे की नाही, तिची स्वच्छता झाली आहे की नाही, ह्या गोष्टीची आता शेतकऱ्यांना काहीच चिंता नव्हती. आणि शेतकऱ्याच्या अशा ह्या वागण्यामुळे आता ती गायी खूपच कमजोर होऊ लागली होती. आता त्या शेतकऱ्याने गायीला भाकरी देणे सुद्धा बंद केलं होते. यापूर्वी तर तो भोजन करण्यापूर्वी गायीला एक भाकरी अवश्य द्यायचा, परंतु आता गायीला भाकरी न देताच तो भोजन करू लागला होता. आता त्यांनी गायीचं शेण साफ करणे सुद्धा बंद केलं होते आणि त्यामुळे गायीच्या आजूबाजूला शेण आणि गोमूत्र पडल्यामुळे तिथे आता किडे तयार होऊ लागले होते आणि गोमातेचे राहण्याची जागा आता खूपच घाणेरडी झाली होती.
त्याचबरोबर भुकेने तहानेने व्याकुळ गाय आता खूपच दुबळी झाली होती. एका दिवशी तो शेतकरी गायीजवळ येतो आणि गायीला पाहून तो खूपच क्रोधित होतो आणि गायीला घेऊन तो सरळ जंगलात निघून जातो आणि नेऊन जंगलात सोडून देतो. गायीला सोडून जेव्हा शेतकरी घरी पोहोचतो तेव्हा तो पाहतो तर त्याचा मुलगा आजारी पडलेला होता. ताबडतोब शेतकरी त्याच्या मुलाला वेदाकडे घेऊन जातो. वेदाला म्हणतो, हे वेदराज, माझ्या पुत्राला तुम्ही बरं करा. तुम्हाला जेवढं धन हवे आहे तेवढं मी तुम्हाला देईन. वेदाने ठीक आहे असं म्हटलं आणि उपचार करायला सुरुवात केली. परंतु अनेक उपचार करूनही शेतकऱ्याच्या मुलाचा प्राकृतिक कोणत्याच बदल दिसत नव्हता. तेव्हा तो वेद म्हणाला, मला आणखी धनाची आवश्यकता आहे. ह्या नगरामध्ये ह्या बालकाला बरं केलं जाऊ शकत नाही आणि म्हणूनच आपल्याला दुसऱ्या नगरामध्ये जावे लागेल आणि दुसऱ्या नगरात गेल्यावर आपलं खूप जास्त धन खर्च होईल. शेतकरी म्हणाला, माझ्याकडे जेवढं काही धन होतं ते मी माझ्या मुलाच्या उपचारासाठी लावलेलं आहे. आता माझ्याकडे फक्त माझं घर वाचलं आहे. शेतकऱ्याने त्याच्या मुलाच्या उपचारासाठी त्याचं घरसुद्धा विकलं. शेतकऱ्याने घर विकून जे काही त्याला पैसा मिळाले त्यातून त्यांनी त्याच्या मुलाचा उपचार केला आणि काही दिवसानंतर शेतकऱ्याचा मुलगा बरा होता. जेव्हा शेतकरी परत त्याच्या नगरात पोहोचतो तेव्हा त्याचं घर आता त्याचं राहिलं नसते. तो त्याच्या मुलाला घेऊन एका झोपडीत जातो आणि तिथे जाऊन तो रडू लागतो. शेतकरी विचार करू लागतो, हे सर्व काही माझ्यामुळे, माझ्या चुकीमुळे घडलं आहे. महात्मा मला जे काही बोलले होते त्या गोष्टींकडे मी दुर्लक्ष केलं. गोमातेवर मी अत्याचार केला. तिचा चारा पाण्याची व्यवस्था मी केली नाही. तिच्या स्वच्छतेकडे लक्ष दिलं नाही आणि ह्यामुळेच माझ्यावर हे भलं मोठं संकट आले आहे. हा विचार करून तो शेतकरी रडू लागतो आणि पुन्हा त्याच्या गायीला शोधण्यासाठी जंगलात निघतो. जंगलात काही वेळ शोधल्यानंतर त्याला त्याची गाय सापडते. गायीजवळ गेल्यानंतर शेतकरी गायीच्या चरणात पडतो आणि गायीची माफी मागू लागतो आणि विनंती करतो. तो म्हणू लागतो, हे गोमाता, मी तुमच्या अपराधी आहे. मी तुमची काळजी घेऊ शकलो नाही. मी तुम्हाला उपाशी ठेवलं, तुझी काळजी घेतली नाही, तुझी स्वच्छता केली नाही. माझ्या चुकीमुळे तू अशक्त आणि दुबळी झाली आहेस. हे गोमाता, तू मला माफ कर आणि तू माझ्यासोबत चल. तेव्हा गोमाता म्हणाली, हे शेतकरी, जर हीच गोष्ट आहे तर तू माझ्या ह्या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेव.
मी तुला अशा तीन गोष्टी सांगत आहे, जेव्हा तू अंमलात आणल्यास तर तुझ्या जीवनात कधीच धनाची कमतरता तुला भासणार नाही आणि तू तुझ्या जीवनात नेहमीच प्रगती करत राहशील. पहिली गोष्ट, कधीच दुसऱ्या मित्राची किंवा कोणालाही व्यक्तीची फसवणूक करू नकोस. कारण जो व्यक्ती स्वतःच्या मित्राची किंवा कोणाचीही व्यक्तीची फसवणूक करतो अशा व्यक्ती त्याच्या आयुष्यात कधी सुखी राहत नाही. तो नेहमी दुःखीच राहतो. आणि जो दुसऱ्यांच्या पोटावर पाय देऊन स्वतःची प्रगती करत असतो तो आयुष्यात नेहमी उपाशीच राहतो, त्याचं पोट कधीच भरत नाही. दुसरी गोष्ट, स्वतःच्या धनावर, बुद्धीवर आणि स्वतःवर कधीच नाही गर्व करू नये. स्वतःवर, स्वतःच्या धनावर आणि बुद्धीवर अहंकार करणे व्यक्तींना खूप सारे विकास होतात आणि हेच विकार त्याच्या अधोगतीच कारण बनतात. हे शेतकरी, वेळ कधीही सारखीच नसते, वेळ नेहमी बदलत असते. तू स्वतःवर आणि तुझ्या धनावर गर्व करतोस हीच तुझी सर्वात मोठी चूक आहे. कारण उद्या काय होईल कोणी सांगू शकत नाही. वेळ सर्वात शक्तिबाली शक्तिशाली आहे आणि म्हणूनच धनावर कधीही गर्व करू नये. तिसरी गोष्ट, आपल्या घरातील निर्णय घेताना कधीही परक्या व्यक्तीचा सल्ला घेऊ नये. आपल्या घरात जर आपले माता पिता असतील तर त्यांच्याकडून दुर्लक्ष करून जर आपण परक्या व्यक्तीचा सल्ला घेऊ असू तर आपण कधीही यशस्वी होऊ शकत नाही. परका माणूस कधीच तुम्हाला योग्य मार्ग दाखवणार नाही. तो तुमचं काम सुधारण्यापेक्षा बिघडण्याचं जास्त लक्ष देईल. आणि म्हणूनच तुमच्या आई वडिलांकडे किंवा तुमच्यापेक्षा मोठ्या असणारे तुमच्या घरातील व्यक्तींकडे कोणताही निर्णय घेण्यापूर्वी त्याची सल्ला नक्की घ्या.
मी सांगितलेले ह्या सर्व गोष्टी जर तू तुझ्या जीवनात अनमोल आणल्यास तर तू तुझ्या जीवनात नक्कीच प्रगती करशील. शेतकऱ्यांना गोमातेचे सर्व म्हटलं अगदी लक्षपूर्वक ऐकलं आणि म्हणाला, हे माते, मी तुझे सर्व म्हटलं ऐकलं, परंतु कृपा तुम्ही माझ्यासोबत चला. तेव्हा गोमातेने त्या शेतकऱ्यांना माफ केलं आणि क्षमा करून गोमाता त्या शेतकऱ्यांसोबत त्याच्या घरी निघून गेली. आता शेतकरी गोमातेची खूप सेवा करू लागला. शेतकऱ्याच्या सेवेमुळे गोमातेला पुन्हा धनपुष्ट होऊ लागली आणि त्याचबरोबर शेतकऱ्याचे दिवससुद्धा आता बदलू लागले होते. त्याचं घर अन्नधान्याने भरू लागलं होतं. शेतकरी पुन्हा धनवान बनला होता. तर मित्रांनो, ह्या कथेमध्ये आपण पाहिलं की गोमातेचा आदर केल्यामुळे किती मोठा पाप लागला होता. असं म्हणतात की जो मनुष्य गोमातेला आपलं उष्ट अन्न खायला देतो त्याच्या घरात कधीच बरकत येत नाही. तो विचार करतो की मी गोमातेला खूप चारा पाणी देतो तरीसुद्धा मी गरीब का राहतोय. तर मित्रांनो, शास्त्रामध्ये म्हटलं गेलं आहे की गोमातेला तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे.
गोमाता एका देवीचे रूप आहे आणि म्हणूनच गोमातेचा कधीही अपमान करू नका. गोमातेला कधीही उष्ट अन्न खायला देऊ नका. काही लोक सर्रास ही चूक करतात. आपण पाहिलं असेल की सकाळ संध्याकाळ जे शिल्लक राहिलेलं जेवण असेल ते एकत्र ठेवतात आणि ते उष्ट अन्न गोमातेच्या चाऱ्यामध्ये मिक्स करून गोमातेला खायला देतात. तर मित्रांनो, असं करणं पूर्णपणे चुकीचं आहे. आपण आपलं उष्ट अन्न कधीच गोमातेला खायला दिलं नाही पाहिजे. जो व्यक्ती सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्म करून खानादानी करून गोमातेचं चरण स्पर्श करून गोमातेच्या माथावरून हात फिरून आणि स्वतः भोजन करण्यापूर्वी गोमातेला एक भाकरी खायला देतो, त्याला गोमातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. सुख समृद्धी त्याच्या घरात नेहमी टिकून राहते. तर मित्रांनो, तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली? जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्याच्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया अशाच पुढच्या एका नवीन माहितीपूर्वी व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये गोमाताचा जयघोष करायला विसरू नका. एका नवीन चर्चासह तुम्ही सर्वांचं मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.